नमस्कार, आज आपण पावसाळा स्पेशल असं रोगप्रतिकार शक्ती वाढवणारं हळदीचं दूध बनवणार आहोत आणि त्यासाठी आपण हे तुळशीची पानं घेतलेली आहेत, त्याचबरोबर गवती चहासुद्धा घेतलेला आहे. त्याची पानं लांब लांब असतात, ती आपण कट करून घेतलेली आहेत आणि आलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण दूध घेतलेलं आहे एक ग्लास भरून आणि आपण बाकीचेसुद्धा याच्यामध्ये घटक वापरणार आहोत, ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच. आता आलं जे आहे ते आपण सुरुवातीला ठेचून घेणार आहोत. तर आपल्याला आलं अशा पद्धतीने अगदी बारीक असं ठेचून घ्यायचं आहे किंवा याच्याऐवजी बारीक किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता, परंतु ठेचल्यामुळे याचा अर्क जो आहे तो अतिशय छान असा उतरतो. आता आपण गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे दूध घेतलं होतं एक ग्लास, ते दूध टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्याच ग्लासमध्ये अगदी एक चमचा एवढं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणीसुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण या दुधाला सुरुवातीला मस्त अशी एक उकळी आणून घेणार आहोत फुल गॅसवरती. दूध जे आहे ते मस्त असं आता उकळायला लागलेलं आहे. आता आपण यानंतर याच्यामध्ये जे साहित्य घेतले आहे ते टाकणार आहोत. तर सुरुवातीला आपण तुळशीची पानं टाकणार आहोत. तर पाच सहा पानं या ठिकाणी घातलेली आहेत. त्याचबरोबर ठेचलेलं आलं घातलेलं आहे. गवती चहाची कट केलेली जी पानं होती तीसुद्धा घातलेली आहेत आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. त्याचबरोबर एक विलायचीसुद्धा घेतलेली. अशा पद्धतीने आपल्याला ती थोडीशी फोडून याच्यामध्ये घालायची आहे आणि हे सर्व चमच्याने आपण हे हलवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून हे दूध साधारणतः आपण पाच मिनिटांपर्यंत उकळून घेणार आहे. म्हणजे याच्यामध्ये टाकलेले जे घटक आहेत त्यांचा पूर्णतः अर्क जोपर्यंत दुधात उतरत नाही तोपर्यंत आपल्याला हे दूध जे आहे ते मस्त असं उकळवून घ्यायचं आहे. हळद टाकताना खूप जास्त टाकायची नाही आणि आलंसुद्धा नाही, तर आल्याचा तिखटपणा आणि हळदीचा कडवटपणा उतरू शकतो. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे किंवा साखरेऐवजी दूध कोमट झाल्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. आता हे दूध छान असं आपण उकळून देणार आहोत. हे दूध जे आहे ते अतिशय फायदेशीर आहे. हळद तर सगळ्यांनाच माहिती आहे, त्याचबरोबर तुळशीचे पानं, गवती चहा सर्व आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला हे आजार भरपूर असतात, तर लहान मुलांनासुद्धा संध्याकाळी जर हे दूध दिलं तर त्यांना झोपसुद्धा शांत लागते. त्याचबरोबर सर्दी खोकला हे आजारसुद्धा मुलांना होत नाहीत. त्याचबरोबर जरी सर्दी खोकला झाला तरी या दुधामुळे त्यांना आरामसुद्धा लवकर मिळतो. तर दोन वर्षाच्या पुढील मुलांना हे तुम्ही संध्याकाळी एक कप एवढं दूध देऊ शकता. त्याचबरोबर मोठ्यांनीसुद्धा घ्यायला काहीच हरकत नाही. हे दूध जे आहे ते मोठ्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. जर घसा दुखत असेल त्यासाठी सुद्धा हे घशाला आराम देतात. आता पाच मिनटं आपण उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं हळदीचं आरोग्यदायी दूध तयार आहे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचबरोबर हे सर्दी खोकल्यासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. तर आजचं बनवलेलं हे हळदीचं दूध तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.